नमस्कार आज आपल्या सर्वांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी मान्य आमदार आप्पासाहेबांना काही सांगू इच्छितो मान्य आमदार साहेब ही लढाई हे इलेक्शन तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे तुम्ही विनाकारण या लढाईमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ओढू नका तुमच्या मार्फत त्यांना धमक्या दिल्या जात आहे चुकीच्या आहे तुमची प्रलोभन कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना धमकवत आहे अशा दहशतीचे प्रकार आपासाहेब तुम्ही त्वरित थांबावे अन्यथा गाठ ह्या मर्दाशी तुमची आहे खर तर आप्पासाहेब तुम्ही मागच्या प्रेस कॉन्फरन्सला तुम्हाला ठणकावून सांगितलं होतं की तो डमी अमोल शिंदे तुम्ही उभा केलेला आहे आहात तुम्हीच उभा केलेला आहे आणि त्याचे दोन प्रश्न मी तुम्हाला विचारले होते पण मास्क पाहून तर तुम्ही त्याला डिनाय केलं नाही याचा अर्थ सर्व जनतेला माहिती झालेला आहे की तो उमेदवार तुम्ही उभा केला आहे किंबवना तुम्ही इतके घाबरलेले आहात की तुमच्या स्वखर्चाने तुम्ही त्याचा त्याच्या प्रचाराच्या तुम्ही गाड्या लावलेल्या आहात त्याच्या नावाने तुम्ही मेसेज पाठवत आहात हो आणि मला जे कळालं आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सतरा अठरा तारखेला तुम्ही शिंदेच्या नावाने तुम्हाला स्वतःला पाठिंबा मिळाला अशा आशयाचं पत्र किंवा काय रिलीज करून एक खोटी सहानुभूती घेण्याचा प्रयत्न तुम्ही या निमित्ताने करणार आहात मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून हो सर्व पाचोरा बडगावतील तमाम जनतेना मतदारांना सांगू इच्छितो की माननीय आमदार अशा प्रकारच म्हणजे अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे तर हा आपला मतदारसंघ हा सुसंस्कृत आहे या अगोदर अशा प्रकारचं राजकारण कधी आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही पण आपल्या मुलाच आपल्या कुटुंबाच राजकारणामध्ये स्थिर स्वतःला आमदार म्हणून घेण्याकरता तुम्ही वाटेल त्या लेवलला जाण्याचा प्रयत्न या निमित्ताने करता खरं मला काही माझे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलं की अमोल भाऊ तुम्ही जरा जपून राहा लिट रा आमदार ह्या इलेक्शनला जिंकण्याकरता वाटेल त्या लेवलला जाण्याच्या प्रकारात आहात तुमच्या जीवाचंही बरं वाईट शकत किंवा कुठल्याही खालच्या पातळीवर ते राजकारण करू शकतात अशा प्रकारचा एक संदेश मला पोलीस अधिकाऱ्यांकडता आलेला आहे पण मान्य आमदारांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आमदार साहेब माझे निष्ठावान आणि प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहे परिवर्तनाच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले माझ्यावर प्रेम करणारे पाचोरा बढवावती जनता माझ्यासोबत आहे त्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे तुम्ही कितीही खालच्या प्रकारचं राजकारण केलं कुठल्याही प्रकारचं येऊन माझ्या शरीराला इजा पोचवण्याचा जरी प्रयत्न केला तरीही के हा अमोल शिंदे डगमागणार नाही हरणार नाही आणि याला काहीही होऊ शकत नाही मला खूप वाईट वाटत की ज्या पद्धतीमध्ये आमदार साहेब हे इलेक्शन घेऊन चालले आहेत त्या पद्धतीचे इलेक्शन पाचोरा पडवा मतदारसंघाने या पहिले कधीही बघितलेलं नव्हतं त्यांना असं वाटतं की इथली जनता मूर्खच आहे या जनतेला काहीच कळत नाही त्यांनी डबी उमेदवार उभा केला आहे हे त्यांनाच कळत बाकीच्या लोकांना काहीच कळत नाही कारण आपण मांजर जेव्हा दूध पिते ना तर तिला असं वाटतं की ती तिथे इतरांना माहितीच असते जेव्हा जेव्हा डोळे पण दूध पित असते पण तिला संपूर्ण जग हे बघत असत तुम्ही पाठवलेलं एस एम एस तुम्ही तयार केलेल्या गाड्या उद्या तुम्ही खोटा तरी म्हणत की पाठिंबा मी अमोल शिंदेनी मला दिलेला आहे हे सगळं हां तुम्ही त्याचा गाडीवर फोटो सुद्धा वापरतो याचा अर्थ काय हे लोकांना सगळ्यांना कळतं की हे सगळं कट कारस्त स्वतःला जिंकण्याकरता केलेलं आहे तुमचं त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो जातीपातीच दहशतीच गुंडगिरीच राजकारण हे मान्य आमदार किशोरप्पा हे आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे पण इतकी जनता आता हे खपून घेणार नाही जनतेने यावेळेस ठरून टाकलेलं आहे की ह्यावेळेस परिवर्तन होणारच आहे आणि मी माझी लढाई ही कोणाशीच नाही खर तर जनतेने इतकं भरभरून प्रेम मला देत आहे की जिंकण्याच्या सगळ्या गोष्टींच्या खूप पुढपर्यंत मी निघून गेलेलो आहे ही लढाई जे हरणार आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये आता राहिलेली आहे की मी दोन नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात मी तीन नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात अशा पद्धतीने आहे ज्या पद्धतीमध्ये मी जेव्हा प्रचारामध्ये जातोय सभा घेतोय लोक ज्या पद्धतीत मला प्रेम देत आहेत ते बघून मला लक्षात येत आहे की मी मागे बोललो होतो की एक लाख पक्षाला जास्त मतं मिळतील किंवा मी आता असं म्हणतो की तो आकडाही खूप मोठ्या प्रमाणात जाईल असं मला दिसतंय अप्पासाहेबांनी कितीही पैशांचा वापर केला तरी आता ही लढाई जनतेची धनशक्ती विरुद्ध झालेली आहे जनशक्तीची विरुद्ध झालेली लढाई आहे त्याच्यामुळे अप्पा आपण कुठल्याही लेवलला जरी गेला तरी जनता बरोबर येऊन गेलेली आहे या निमित्ताने आपल्याला सांगू अप्पासाहेब

साधा नाही केले नाही के यावर आपण काय सांगशाल मला असं वाटतं की मागील पत्रकार परिषद मध्ये मी याच विस्तृत वर्णन आपल्याला सगळ्याला केलं नाही तरी सुद्धा तुम्ही विचारलेला प्रश्न असा होता की मी मागील तीन नाही मागील पाच वर्षात शेतकऱ्यांकरता काय काय केलं पुन्हा एकदा रिपीट करतो जसं इलेक्शन झालं होतं त्यावेळेस पहिल्या पंधरा दिवसामध्ये ज्वारी बाजरीच्या प्रश्नाकरता आक्रोश मोर्चा हा मी शेतकऱ्यांकरता केलेला होता एमएसीबीच्या ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यानंतर महिना महिना दोन दोन महिना ते मिळत नव्हता शेतकऱ्यांना लाखो रुपये एम एस बीला देऊन तो ट्रान्सफर मिळावा लागत होता त्याच्याकरता एक नव्हे दोन नव्हे तीन तीन आंदोलन हे अमोल शिंदे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेले होते काल परवा शेतकऱ्यांना मिळालेला पीक विमा हा सुद्धा अमोल शिंदेने केलेल्या प्रयत्नामुळेच मिळालेला आहे कोविड काळामध्ये दुधाचे भाव पाच ते सहा आठ रुपयापेक्षा जास्त पडले होते त्यावेळेस दुधाचे भाव